मावश्या म्हटल्या माती चांगली इथं येतील झाडं लावलेत म्हणतात आम्ही अगोदर पण.
हो.
इथं आहे ना
माती नको टाकू जरा थांब.
हा.
खत टाकू जरा खाली.
खत.
ते चपलीने हे केल्यावरच येतात का ते?
हो.
हम्म. फुटले पाहिजे ते.
हां.
आता नाही.
अख्खं नाही येत. हम्म.
आता काय दुपारनंतर येईल ऊन इथं नाही का असं.
हो. हा भेंडा कोणी काढला?
हम्म.
कसं काय तुटला?
सुकलं असेल.
ते मग असे तोडून नेले ना, काही पडलं असेल हातातून.
नेलाय.
हा.
ते हा नाही काढ. टाकून हलवा करायचा.
हा कुठला सुपला आहे काय?
चुकला चुकला.
मी बारीक आहे.
मोठं असतं का?
नाही ना, बी बारीक आहे, म्हणजे बीज तसं असतं ते.
बी असं असतं.
हां. ते पालक बीटचं पण येतं म्हणतात चांगलं.
हो, पालक येतो.
हम्म. त्याचं कितीला भेटतात बी काय माहिती.
ते आपण घेतच आहे शंभर ग्राम पन्नास ग्राम.
वीस रुपयाचा घेतला का दुसरा?
हा, हे असंच असतं ना बी वाटतं त्याचा.
हा.
हा, तो जरा जाडमध्ये येतो.
हां. तिकडे मी मेथी लावली होती, चांगली आली होती, पण पावसाने सगळे गेले. <laughs> ते एक दिवस भिजवली होती ती आणि नंतर टाकले होते ते, लवकर कोंब आलते तिला मग.
हम्म, पाऊस पण आहे.
आता सर गेले.
हे एक एक झाडं टाकावं लागतात खत, एक एक झाडं टाकावं लागतात.
हो, येते.
ते मध्ये मध्ये खड्ड्याने भेंडी आले बरं का त्याच्यावर. मामा कदम मामा पाय बघा.
गुजरात माणसाला टाकू नको
ते झाड आहे भेंडीचं,
इथं टाकला तर चालला असता
मी आलो मशीन बंद करून. याचं चालू केले ना.
चांगले फुटून जातात त्याने. <laughs> तिथलं गवत काढावं लागेल जरा.
हो का? हा बघा.
तिथपर्यंत येईल सावलीमध्ये, सावलीमध्ये येईल तिकडं.
हो, ये नाही काय जेवढं पातळ टाक पडत ना तेवढा फुटवा चांगला फुटतो.
हम्म. हां.
जाड पडले तर मग तो एक सोयरी येतो.
हम्म. गवतीच्या मागे कापलं होतं, आता भरपूर वाढलं परत.
हो,
तुम्ही नेत नाही कोणी. हां, ते काय कापला का परत वाढतो ना तो.
त्याला तो फुटेल.
हां, लागत असं आठवडा आठवड्याला घेऊन जायचं <laughs> एकदम. तुळस तर आपल्या हाईट एवढी झाली.